तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. माणसाचं कसं असतं बघा, पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतात आणि नंतर तेच आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व मिळवलेला पैसा खर्च करतात. आपण सगळेच भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो. त्यामुळे काय होतं की आपण वर्तमानातही जगत नाही आणि भविष्यातही जगत नाही. अलीकडच्या काळात असं झालं आहे की चुकीच्या खानपानामुळे बरेचसे आजार आपल्याकडे पळत यायला लागलेत. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा आपण आपलं आरोग्य सुधारू शकतो. म्हणजे पौष्टिक आहार घेऊन पोट भरून खाऊन आपण निरोगी राहू शकतो. साखर आणि तेल सोडल्यानंतरचा हा 13वा दिवस आहे. तर सकाळी सकाळी मी बडीशेपचं पाणी बनवलं आहे. तर ते कसं बनवायचं, ते थोडा वेळ उकळवायचं, त्याचा कलर त्या पाण्यात यायला पाहिजे. त्या पाण्याने आपलं वजन पण कमी होतं आणि पाचनक्रिया पण सुधारते. नाश्त्यासाठी आम्ही इथं गाजराचा रस बनवला आहे. म्हणजे याच्यामध्ये मी थोडंसं आल्याचा एक तुकडा टाकलेला आणि गाजराचे तुकडे करून त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमध्ये मी हे फिरवून घेतले. तर हे बघा, गाजराचा ज्यूस नेहमी ह्याच पद्धतीने बनवावा, म्हणजे तो आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. तर गाजराचा रस हा व्हिटॅमिन ए, सी, के, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत आहे. तर गाजराचा रस पिल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं आणि त्वचा चमकदार होते. पतीजींसाठी मी बीट, गाजर आणि सफरचंद याचा ज्यूस बनवते. सकाळचा नाश्ता आमचा हाच आहे. म्हणजे नाश्त्यामध्ये आम्ही फक्त ज्यूसच पितो आहे. तर मलासुद्धा माहिती आहे की नाश्ता आपण पोट भरून करायचा असतो, बट आम्ही बऱ्याच वर्षापासून नाश्त्यामध्ये शेक किंवा ज्यूस असंच पितो. तर तेवढं आम्हाला इनफ पण होतं आहे आणि हेल्दी पण आपल्या पोटामध्ये जाते. तर ह्या गाजराच्या ज्यूसमध्ये मी एक लिंबू पिळून टाकते. गाजराच्या ज्यूसमध्ये आलं आणि लिंबू पिळून जर हा ज्यूस आपण पिलं तर आपल्या शरीराला भरपूर असा फायदा होतो आणि नाश्त्याबरोबरही तुम्ही पिऊ शकता जरी नाश्ता करत असाल तर. आणि दुसरा बीट, सफरचंद आणि गाजर तिन्ही मिक्स करून जो ज्यूस बनवला आहे त्याला ABC juice असंही म्हणतात. तर आरोग्यदायी ज्यूस आहे. तर याच्यामुळे आपली त्वचा चमकदार बनते, नंतर रक्ताची कमतरता भरून निघते, बरेचसे फायदे आहेत. तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी नक्की बनवेन. आजपासून मी ठरवले की आपण जे काही पदार्थ बनवतो आहे ते पारंपरिक पद्धतीनं बनवता आलं तर चांगलं होईल, म्हणून मी ह्याचा वापर केला आहे आणि असं हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. तर इथं बघा, 2 चमचे मी खोबरं ओल्या नारळाचं खीस घेतला आहे, कॅबेज म्हणजे कोबी घेतला आहे, गाजर घेतलं आहे आणि छोटा कांदा असतो केरलामध्ये तो घेतला आहे, हिरव्या मिरच्या, नंतर कोथिंबीर, कढीपत्ता एवढं सगळं मी घेतलेलं आहे. तर आज मी कोबीपासून पौष्टिक अशी भाजी बनवते बिना तेलाची. तर इथं मी हळद टाकले आणि मीठ चवीनुसार टाका. हे सगळं आपण खालीच हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदा जरी तुम्ही ही भाजी बनवून बघितली तर तुम्हाला समजेल की ही किती स्वादिष्ट लागते, कारण गजब टेस्ट आहे आणि हेल्दी तर खूप आहे. तर याचा कलर बघा, कलरफुल अशी ही भाजी दिसते. तर आता फक्त हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरे दोन्ही पण टाकून जोपर्यंत हे तडतडत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित भाजून घेते. तर याच्यामध्ये मी तेलाचा एक थेंबही टाकलेला नाही, तुम्ही इथं बघू शकताय. आणि हे तडतडलं की याच्यामध्ये आपण कोबी वगैरे सगळं काही मिक्स करून ठेवलेलं आहे ना, ते याच्यामध्ये कढईत टाकायचं आणि हलवून आपण ही कढई बंद करून ठेवायची. तर ज्यावेळेस आपण ही कोबीची भाजी शिजवून घेतो आहे त्यावेळेस गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसच्या फ्लेमवरती मंद आचेवर आपण हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं काही पोषण तत्व ह्याच्यात टिकून राहतील. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकताय. आणि ही कोबीची भाजी शिजवताना आपण झाकण लावून ठेवायचं, नंतर काढून खालीवर करून नंतर झाकून ठेवायचं. अशीच आपण शिजवून घ्यायची ही भाजी. तर फ्रेंड्स, तुमच्या सर्वांबरोबर एक गोष्ट शेअर करावीशी वाटते की आम्ही साखर आणि तेल बंद केलं आहे, ते फक्त एका महिन्यासाठी आम्ही ट्राय करून बघतोय की काय रिझल्ट येणार आहेत आणि पुढे रिझल्ट छानच असणार आहेत, बट आम्ही नंतरसुद्धा कंट्रोल करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर हा जो डाएट प्लॅन आहे आम्ही स्वतः बनवला आहे, त्यामुळे तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करू नका. तुम्ही फक्त ह्या रेसिपी मी जशा बनवते त्या पद्धतीने करून बघा, म्हणजे हेल्दी आहेत आणि सगळं पोषण तत्व तुम्हाला ह्याच्यातून भेटेल. आणि बऱ्याच कमेंट्स येतात की वजन कमी करण्यासाठी हे चालत नाही, ते चालतं. तर खरं तर मी जे व्हिडिओ अपलोड करते ते फक्त आपण हे पौष्टिक खावं त्यासाठी करते आणि ह्या रेसिपी करूनसुद्धा तुम्ही बरंचसं वजन कमी करू शकताय. एका महिन्यात 10 किलो म्हटलं तरी कमी करू शकताय, बट तुम्ही जेवढं खाताय ना त्याचा निम्मा आहार घ्या. म्हणजे आता ह्याच रेसिपी बनवून तुम्ही आता 2 चपात्या खात असाल किंवा 2 भाकरी खात असाल तर 1 भाकरी खावा, 1 भाकरी खात असाल तर अर्धी भाकरी खावा आणि ती चावून चावून खावा, एक घास 32 वेळा चावून खावा. तर इथं बघा ओट्सचं मी पीठ बनवून घेतले आणि 1 वाटी ओट्स मी घेतलेलं, तर अर्धी वाटी पाणी मी पातेल्यामध्ये टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले. पाणीला उकळी आली का आपण गॅस बंद करायचं आणि ते पातेलं खाली घेऊन त्याच्यामध्ये हे पीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून जस्ट थोड्या वेळ आपण हे झाकून ठेवायचं. एक 2-3 सेकंदसाठी आपण हे झाकून ठेवायचं, नंतर मळून आपण ह्याची भाकरी बनवणार आहे. फक्त एक विनंती आहे की आम्ही सकाळी ज्यूस पितो आहे म्हणून तुम्ही सकाळी ज्यूस पिऊ नका किंवा आम्ही जसं खातो आहे सेम तसं खाऊ नका. ह्या रेसिपी बनवा, कधीही बनवू शकताय, सकाळच्या वेळेस बनवू शकताय, दुपारी किंवा रात्री. आणि जर तुम्हाला वजनच कमी करायचं असेल तर रात्रीचं जेवण स्किप करा. रात्रीचं जेवण बंद केल्यानंतर तुम्हाला भरपूर फायदा होईल. आणि जेवायचंच असेल तर 6 वाजेपर्यंत जेवण करा. रात्रीचं जेवण 6च्या आत, 6पर्यंत व्हायला पाहिजे असं करा. आणि जेवणाची जी क्वांटिटी आहे ना ती पण कमी करा, म्हणजे वजन लगेचच कमी होईल. आणि रोज 2 तास तरी व्यायाम केलाच पाहिजे. म्हणजे 1 तास चालला तर 1 तास योगा करा किंवा 2 तास चाला. एवढं जरी केलं तर लगेचच तुमचं एका महिन्यात म्हटलं तरीही 10 किलोपर्यंत वजन कमी होऊ शकते. कारण असं आम्ही पाहिले सुद्धा आणि पतीजीने असं केले सुद्धा पूर्वी. आणि आत्तासुद्धा तेल आणि साखर सोडल्यानंतर जर जास्त व्यायाम केला तर लगेचच वजन कमी होऊ शकते. आणि आता आपण ज्या रेसिपी बनवतो आहे त्या सगळ्या वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरणाऱ्या आहेत. अशाच रेसिपी वेगवेगळ्या बनवून तुम्ही जर एक महिन्यासाठी वापर केला तर बघा वजनसुद्धा लगेचच कमी होईल. तर इथं बघा मी ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने ही ओट्सची भाकरी मी रोटी म्हणू शकतो आपण त्याला, रोटी मी लाटून घेतली आणि खाली तव्यावरती तेल वगैरे काहीही टाकलेलं नाही. व्यवस्थित आपण जशी चपातीला भाजून घेतो तसंच हे भाजून घ्यायचं. तुम्ही जर आत्तापर्यंत कधीच ओट्सची भाकरी किंवा रोटी बनवली नसेल तर एकदा बनवून बघा. चव पण लागते त्याची आणि छान लागते, जरा वेगळी टेस्ट आहे. कारण नेहमीच आपण भाकरी, चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, मक्याची भाकरी खातो. असं वेगवेगळं खायला काहीच हरकत नाही मला वाटतं. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज येत असतात. तर इथं बघू शकताय मस्तपैकी ओट्सची भाकरी बनवून तयार आहे आणि दुसऱ्या दोनसुद्धा मी फटाफट बनवून घेते. आणि तुम्हाला जर आमचे हे सगळे व्हिडिओ आवडत असतील तर नेहमी लाईक आणि शेअर करत चला. साखर आणि तेल बंद केल्यानंतर आम्ही रोज काय खातो त्याच्या सर्व रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, step by step videos upload केलेले आहेत, तेही नक्की बघा. आणि इथं बघा मी जवस भाजून घेते. तर जवसाची चटणी एकदम वेगळ्या पद्धतीची मी आज बनवते आणि ही खूप वर्षापासून मी करते, माझी फेवरेट आहे, मला ही चटणी जास्तच आवडते. एकदम सोपे, बिना तेलाची आणि ही आपण भाकरीबरोबर, चपाती, रोटी कशाबरोबरही खाऊ शकतो. तर हे बघा जवस तडतडलं की बंद करायचा गॅस आणि आज मी खलबत्त्यामध्ये कुटून ही चटणी बनवणार आहे. तर इथं मी हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. तर कढईमध्ये पहिल्यांदा जिरं टाकलं आणि लगेचच आपण लसूण आणि मिरच्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आणि हे सगळं भाजून घ्यायचं. जोपर्यंत मिरच्यावरती डाग पडत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपण मीठ पण टाकणार आहे आणि हे टाकल्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर पण टाकायची. आणि जवससुद्धा वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतं. जवसाचे पण भरपूर फायदे आहेत. ही चटणी जर तुम्ही एकदा बनवून ठेवली तर 4-5 दिवस आरामशीर जाऊ शकते. तर ही तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकताय. आपलं वजन कमी होतं, स्किनवर ग्लो येतो, केसांसाठी सुद्धा जवस खूप फायदेशीर ठरणारा आहे. बरेचसे फायदे आहेत. आज मी एकदम पारंपरिक पद्धतीने सगळ्या रेसिपी बनवल्यात. आपण जर असं खलबत्त्यामध्ये कुटून वगैरे चटणी किंवा लसूण वगैरे खलबत्त्यामध्ये कुटून जर त्याच्यापासून भाजी बनवली तर त्याची एक वेगळीच चव येते. तर आता हे आपण मिक्सरवर केल्यानंतर आणि खलबत्त्यामध्ये केल्यानंतरचा बराचसा फरक जाणवेल तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही हे कुटून कराल त्यावेळेस. तर आता बघा, मी जवस कुटून घेतलेत आणि आता मिरच्या ते जे काय ह्या आहे ना ते थोडं थोडं टाकून आपण कुटून घ्यायचं. आणि हा खलबत्तासुद्धा मी ऑनलाईनवरूनच घेतला आहे. तर जर तुम्हाला आवडला, घ्यावा असा वाटला तर मी कुकिंगच्या चॅनलवरती टॅग केलेला आहे आणि त्या चॅनलवरती मी काही ऑनलाईनवरून परचेस केलेलं असेल तर त्या चॅनलवरती टॅग करत असते. आणि हे बघा, हे पण मी कुटून घेतले व्यवस्थित. तर आता कुटताना हा खलबत्ता थोडा छोटा आहे त्यामुळे सगळीकडे उडतं आहे, बट काय हरकत नाही. तर असं हे कुटून घेतल्यानंतर ही चटणी आपली पौष्टिक अशी चटणी रेडी झाली. जर तुम्हाला झणझणीत असं खायची इच्छा असेल तर तिखट मिरच्या वापरा. तर हे सगळं मी सकाळी बनवलेलं आणि आत्ताच मी घरी आले. दुपारी जेवण करण्यासाठी आम्ही घरी येतो. तर इथं मी काकडी खिसून घेतले, गाजर, कांदा खिसून घेतला आहे, बीट पण एक चमचा खिसून घेतले, एक चमचा कोबी पण खिसून घेतला आहे, दही टाकलं आहे ह्याच्यामध्ये. आता पिंक जे मीठ आहे ते मी इथं याच्यामध्ये टाकणार आहे आणि याच्यामध्ये आपण मिरेची पावडर पण टाकायची, एक हिरवी मिरची पण याच्यामध्ये टाकायची, मिक्स करून घ्यायचं. हे सलाड रेडी आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर आज आमचा दुपारचा जेवणाचा बेत असा आहे. तर दुपारचं हे जेवण आहे, आम्ही आता पोट भरून जेवण करून घेतो आहे. आणि तर असं खाली बसून मांडी घालून जेवलेलं जास्त फायदेशीर असतं. रात्रीचे आता 8:30 वाजलेत आणि जस्ट मी घरीच आले. रात्रीमध्ये मी खिचडी बनवते. तर खिचडीची वेगवेगळी रेसिपी मी पहिले शेअर केली आहे. स्टील कट ओट्सची जी खिचडी आहे ना त्यामुळे मी काय आज डिटेलमध्ये दाखवलेलं नाही. तर हे बघा, ही रात्रीची खिचडी तयार आहे. आणि खिचडी खाल्ल्यानंतर आम्ही एक 11 वाजता त्रिफळा चूर्ण आहे ना ते टाकून त्याचं पाणी बनवलं आणि ते पितो आहे. तर इथं मी एक चमचा त्रिफळा पावडर ह्याच्यामध्ये टाकले एक ग्लास पाण्यामध्ये. जस्ट थोडंसं उकळलं की लगेचच बंद करायचं आणि कोमट असतानाच ते प्यायचं. तर हे पिल्यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि आपली पाचनक्रिया सुधारते, वजनसुद्धा कमी होण्यास मदत होते. म्हणून 8 दिवसातून एकदा किंवा 2 वेळा तरी त्रिफळाचं पाणी प्यायला पाहिजे.
त्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.